ऋतिक सावकाश. हॅलो गाईज, कसे आहात? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललोय फिरायला मित्रांसोबत आणि छोटीशी पार्टी करणार आहोत. ते तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय एन्जॉयमेंट करतोय आणि ब्लॉग कंटिन्यू बघा, स्किप करू नका अजिबात. तुम्ही शेती पण बघू शकता, बियाणं पेरले तर आता उगवलंय आणि इकडे सर्व गवत वगैरे काढतायत. हे बघा गोट्या काय जो फायर असतो.
भाव भरले.
चला ऋतिक, ऋतिक शेठ बघा. हाय दोस्तो, बोला की संपला विषय. नमस्कार. चला, किती दिवसांनी आलाय आपला भाव ब्लॉग मध्ये.
भाव भाव भरले बघ. हे भाव भरली, भाव भरली, हे भाव
जरा कामात व्यस्त असतो ना, त्यामुळे दिसत नाही.
आज
भरली.
चला तुम्हाला दाखवतोय.
मजा करायची आहे भरपूर.
इकडे सर्व पाणी वगैरे बघा. आज पाऊस पण खूप पडलाय. भावानो तुम्हाला धबधबा तो व्ह्यू दाखवतो, छोटा धबधबा आपल्याकडे. सर्व एन्जॉय करायला आणि इकडे बघा, बघू शकता कसा ऐकलं का आवाज. फुल मजा, फुल राडा भावानो. एंट्री करायचं आहे. मागं आपले सर्व मित्र आहेत. ऋतिक शेठ, आपला ऋषी भाव, इकडे रोशन बिल्डर. जंगल भावानो खूप आहे, एकदम जाळीबिळीतनं जायला लागतंय. पण काय मित्र असले की एकदम मजा तर येतेच ना भावानो. ये सगळे आम्हाला रोड दाखवत आहेत. हो ये साळी जरा इकडे बघा, चेहरा दाखव की तुमचा. लाजतात ये साळी जरा. मागची मागची पब्लिक एकदम फायर आहे, फायर. चला चला जंगल बघा. ये साडी रस्ता बघा कसा काढतात हा बघा. हा
बारग्याची भाजी कोणतरी
चला चला. हे सावकाश सावकाश पाय घसरतील एकदम. आईच्या गावात हाय काय रोड?
तिकडून आहे का
फार चुकलेला, सॉरी सॉरी, रोड चुकलेला.
खाली वरती का?
हे सावकाश बुवा, रोड चुकलेला. चला हे रोड चुकलेला. रोड हा वाटत नाही. हाच ऋषी, हाच आहे बाळ.
आता चल. अरे बालू इकडे ये.
ये सगळे रोड विसरले आहेत.
हा विसरलेला.
चला गँग गँग, चला फलटण ऋतिक भाव चला. जंगलात भावानं फिरायची मजा आहे ना मित्रांसोबत, ती वेगळीच आहे. आईच्या गावात जाळे बिळे बघ ना किती येतात. हे सावकाश चला रे.
दगडीवर नीट जा.
आईच्या गावात हे ऋतिकच्या पायात वेल अडकली.
व्हील अडकली.
हा आईचा पाय घसरला. गाडी बघा भावनं, जंगल बघा एकदम कसलाय घनदाट घनदाट जंगल. आईला शर्ट व्हिडिओ चालू पाहिजे होती रे. पडला असतो दिसला असता याच्यात, नाही तो दिसला असता रे, पडला असतो. कंटेंट कंटेंटशी मतलब आपला.
आता आम्ही आमच्या स्पॉटच्या जरा जवळच आलो आहोत. आवाज पण यायला लागलाय पाण्याचा. मस्तपैकी मजा करणार. आणि काय कशा प्रकारे आम्ही मजा करतोय की तुम्ही हा ब्लॉग मार्फत बघू शकता. हे काटे आहे, सावकाश सावकाश. हे बघा इथं हा काटेरी झाड आहे, तिथून सावकाश जायला लागेल आम्हाला. हे सावकाश रे, चला. हुर्रा! हे पंड्या, हो सीन बघा.
हा पहिला पाऊस.
हे ये साडी चला, ये साडी आता किती टायमिंग चेहरा रिव्हील केला नाही.
हेच रिव्हील.
चला मध्ये भावना तुम्ही फिरलात ना तर तुम्हाला रानटी भाज्या पण मिळतील खायला, पण त्यासाठी जरा फिरावं लागेल. आणि ते ब्लॉग तुम्हाला येतील, तुम्हाला दाखवतो जेव्हा मी जाऊ ना फिरायला, ते तुम्हाला दाखवू कोणत्या प्रकारच्या भाज्या वगैरे काढायला जातोय ते. निगिर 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 निगिर. चला चला, मस्त की वातावरण भावानं बघू शकता, एकदम मस्त वाटतंय. ह्याचा ह्याचा तोंड कसं उतरलाय. भावाची उद्या शाळा आहे, त्यासाठी कॉल येत आहेत, उद्या येतोयस काय? पण भाव काय मित्रांचे असल्यावर नाही सांगतोय, डायरेक्ट नाही येत, शाळा कॅन्सल. कुठं खाली आहे काय?
नाही वर.
वरती आहे.
हॅलो,
चला वरती चला. अजून स्पॉट काय भेटला नाही आम्हाला, कारण आम्ही रात्री आलो होतो ना.
आलेला.
ते पुढे चल गोट्या, तुला माहिती आहे काय?
गोट्या हो का शांतनाकडे?
नाहीतर काय
नेटवर्क नाही.
जागा भेटले आता आम्हाला. इथून डायरेक्ट पर्यंत जाणार खाली आम्ही डायरेक्ट. चला, स्वच्छ पाणी क्लीन. चला ये साळी रोड दाखवत आहे. चला पर्यातून डायरेक्ट. चिल्लर पार्टी इकडे बघा, ऑन फायर. चला एकदम खडतळ आहे, खडतळ प्रवास.
उतरलेला.
हे वा सावकाश पडशील. शेवाळ पक पकडले ना कातळाला, पाय घसला की डायरेक्ट पाय वरती, विषय संपला भावानो. हे सावकाश ये. ऋतिक शेड बघा, ऋतिक सावकाश. हा विचारत पडलाय कुठं काय पाऊल टाकू आता. आम्ही आलोय स्पॉट वरती, पण स्पॉट नक्की वरती आहे की खाली आहे तो काही कळत नाही. बघूया ऋषीला विचारूया. ऋतिक बाबा कसा घाबरत घाबरत उतरतोय, पाय स्लिप झाला तर डायरेक्ट आला खाली. सावकाश पाय घसरतोय. अरे या खाली या, चला. हे ऋषी चल ना लवकर, सावकाश आहे. ऋतिक सावकाश.
सर्वांची उदास झाली. पाण्याचा प्रेशर पण एकदम मस्त आहे. ऋतिक सावकाश रे. आईच्या गावात आहे. एका एकाने जा, एका एकाने जा. ऍडव्हेंचर आयजो. चला ये ये बॉटल घे ऋषी. ये ये ऋषी, एका एका एकाला पुढं कर.
तिला पण असू पाणी जास्त आहे.
चल लवकर चल, गोट्या जा चल. Man versus wild adventure. जंगलात आलोय फिरायला आम्ही सर्व, फुल एन्जॉय. सर्वांची फाटली. गोट्या सावकाश. काठी तोडला गेला असता आता. हे बघा इकडे दोघं कसे अडकलेत, पाण्याला घाबरतायत. पाण्यातून भावानो आम्ही बाहेर पडलोय कारण पाणी खूप होता. खूप टाइम भावानो शोधत होतो स्पॉट, आता भेटला एकदाचा. चला let's go. आईच्या गावात हळूहळू तो बघ, हाच आहे काय पण कट्टा तो. चला बघूया आता खाली इथनं असं उतरायचं आहे. दम लागलाय खूप. चले उतर चल.
मला मला भीती वाटते आता.
माग आपले भाव दोन. चला ये दमले. पण फायनली स्पॉट आमचा भेटला. हे बघा कसा आहे. चला चटणीचा ठेचा ओपन करतायत, बघूया आता.
मी जाऊन बसतो तिच्या आईला पाणी.
जा बस, मी पण येणार आहे बसायला. हा बघा दोन दोन. कसा आहे रे, मजा आली काय फिरायला? बट्या हे वेदान कसा वाटतोय? चला वडापाव काय तयारी करतात तिथं. हे बाजूला ना तू, तू बाजूला ना, मध्ये येतेस तिथं. इथं वाटप करत आहेत वडापावचं, बघू शकता. हे ठेचा लाव. आ हे बघा भावानो वडापाव आणि हा इकडचा असा व्ह्यू मस्त की आलेला आम्ही खायला. हे बघा टेस्ट करून दाखव वडापाव कसा आहे तो. मस्त एकदम टेस्टी. हे बघा हे बघा लागले खेळायला, खेळायला लागले. ऋतिक कसा आहे रे?
मी वडापाव काढतोय मला.
काय खातोय?
वडापाव.
हम्म.
हा काय रे, पेपर डोसा हा वडापाव पेपर.
<laughs>
काय
बेकार.
हा, लावला मी एकदा दोन दोन घेतणार आणि चप्पल काढून ठेव. राणी चप्पल जाईल काढून ठेव. घरात चप्पल काढून ठेव. तुझ्या आईचा भोग.
माझ्या कमरेला कमरेला लचक भरली, माझ्या कमरेला कमरेला लचक भरली, माझ्या कमरेला लचक भरली.
ओ आई धावडा मला कसा आहे?
व्हिडिओ काही बंद केला घरात. बघा भावानं कशी एन्जॉयमेंट करतायत लहान मुलं. आणि
घरातल्यांनी बघू दे.
आणि दांडकं पडू दे. येस साळवी बघा तिकडे, येस साळवी काहीतरी कसरत बांबू काढतायत. आणि ऋषिकेश साळवींची मेहनत बघू शकता. तो एक भावाला तो एक लावून हा तो बघ काय मेहनत करतोय, पोरांना एकदम सांभाळण्यासाठी राहिलाय. दोघं वाहून जातील ना, पाणी आहे एकदम ढोपरा एवढा. ए, चला ये, बस झाला ये. प्रत्येक भावाला घाबरतायत.
अरे भावाला
भावांनो खेकड्याची पिल्ल बघू शकता, ही बघा थोडी छोटी छोटी पिल्ल सोडायला आलाय. अरे रे
बाय मी असीन दिसते कसीन नथ हाय माझ्या नाकात, नाकात गणारा आंबाच्या धाकात.
कडक कडक रे. डायरेक्ट इकडं लागेल पाहिजे. हॅलो भावनो, आमचा ब्लॉग कसा काय वाटतो तो कमेंट्स करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आतासाठी बाय बाय.